आज आपण कोणता खास पदार्थ बनवणार आहोत? लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांच्या आवडीचे चविष्ट झणझणीत चायनीज नुडल्स फक्त 10 मिनिटात तयार. चव हॉटेललाही लाजवणारी. चला तर मग सुरू करूया स्वादाची धमाल. बघूया नूडल्सची सोपी रेसिपी. नुडल्स बॉईल करून घेतले, गरम पाणी काढून घेतले, थंड पाणी टाकून ते मोकळे करून घेतले. 2 चमचे ग्रीन चिली सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, शेजवान चटणी 1 चमचा, सोया सॉस 1 मोठा चमचा घेतला. बॉईल नुडल्स, टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, गोबी बारीक चिरलेली, हिरवी मिरची, चिली सॉस 2 चमचे, रेड चिली सॉस 2 चमचे, सोया सॉस, शेजवान चटणी, अजिनोमोटो, रंग. आपण गॅस पेटवून घेतला आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवली. 2 चमचे तेल कढईत घालू. तेल छान गरम झाले आहे. बारीक चिरलेला कांदा त्यात घालू. कांदा चांगला परतवून घेऊ. कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतूया. कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत छान परतून घेतला. बारीक चिरलेले टोमॅटो घालू. टोमॅटो चांगले शिजेपर्यंत परतवून घेऊ. हिरवी मिरची घालू. छान मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेली गोबी घालू. हे मिश्रण चांगले परतवून घेऊ. मिश्रण चांगले परतवून झालेले आहेत. आता नुडल्स मोकळे करून घेऊ. सर्व नुडल्स मोकळे करावेत. सर्व नुडल्स मसाल्यामध्ये मिक्स करू. नुडल्स छान प्रकारे मिक्स करून घेऊ. पूर्ण मसाला नूडल्सला चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. रेड चिली सॉस टाकूया. Green chilli sauce.
शेजवान चटणी, सोया सॉस, कोथिंबीर, अजिनोमोटो मसाला. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. नंतर रंग टाकूया, आपल्याला हवे तसे. त्याला छान प्रकारे कलर येतो. छान मिक्स करून घेऊया. छान असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. टोमॅटो सॉस टाकूया. छान असं मिक्स करून घेऊ. बघा, छान असा कलर आलेला आहे. चवीनुसार मीठ घालावे. तयार झाले नुडल्स. सजावटीसाठी कोबी टाकलेली आहे, थोडीशी कोथिंबीर. छान असे चायनीज नुडल्स तयार झालेले आहेत, झणझणीत असे.